नाताळचा सण जवळ आलाय. नाताळच्या उत्सवामधील सँटा क्लॉज सर्वांनाच आकर्षित करतो, ते त्याच्या विशेष पोशाखाने. नाताळकरता लागणारे पोशाख व विविध साहित्याचं दुकान भटक्या जमातीच्या कुटुंबाने लावलाय. कुडकुडणाऱ्या थंडीत उघड्यावर थाटलेला संसार, कुटुंबातील चिमुकल्यांनी स्वीकारलेली घरकामाची जबाबदारी, पोट भरण्यासाठी आटापिटा करणारं हे कुटुंब. चोरी भांडण या विषयाला या पारधी कुटुंबाने तिलांजली दिली आहे. घरकाम करणारी ही चिमुकली मात्र शिक्षणाच्या प्रवाहापासून दूर आहे.
व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या पारधी कुटुंबाने इर्विन चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या परिसरात उघड्यावर दुकान थाटले, तर दुसरीकडे कडाक्याच्या थंडीत संसारही उघड्यावरच आहे. नाताळचा सण आला आहे, यासाठी लागणारे पोशाख व अन्य साहित्याची विक्री हे कुटुंब करत आहे. मुंबई येथून माल आणून ख्रिसमस उत्सवाला लागणारं डेकोरेशनचं सामान, गिफ्ट, बलून्स असं सारं विकायला ठेवलं आहे. घरातील वयस्क व्यक्ती काम करत आहेत, तर चिमुकली मुलगी घरातील जबाबदाऱ्या सांभाळते. भांडे स्वच्छ करण्याच्या कामात एक मुलगी व्यस्त आहे. एरवी चोरी, भांडण आदी ठपका असणाऱ्या या पारधी कुटुंबानं आगळा वेगळा संदेश दिला आहे. मात्र ही मुलगी शिक्षणापासून वंचित आहे. चोरी भांडण या विषयाला या पारधी कुटुंबाने तिलांजली दिली आहे.
काय नाव आपलं?
लक्ष्मण.
अच्छा, कुठून आणता हा सर्व माल?
मुंबई.
मुंबई. मग काय कसं काय विकता तुम्ही हे? किती रुपयाने विकता?
दीडशे अडीचशे रुपये,
अच्छा अच्छा.
दोनशे रुपये धरा.
अच्छा, पूर्ण कुटुंब आहे आपलं हे?
हा, कुटुंबाचं आहे.
कुठून आले आपण?
आपलं दसरथ मैदान,
जसं माझं म्हणजे गाव हेच आहे काय?
मांडवा. हां, amravati Mandwa.
amravati. अच्छा.